तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वामी सेवा ह्या सेवे यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी सिद्धी. बघा आजकाल आहे ना यूट्यूबवर सगळा स्वामींच्या नावाखाली बाजारच उठला आहे. कोणच खरं सांगत नाही की स्वामींची सेवा कशी आहे. सगळेजण हे सांगतात हे करा ते करा ते करा म्हणजे स्वामी पावतात. अरे स्वामी आहेत ते जगाचे मालक आहे. तुम्ही विचार करता का की स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांनी पूर्ण जग बनवले आणि ते फक्त स्वतः एका छोट्याशा लंगोटीवर आहेत. तर असं का? कारण का स्वामींना कोणत्याही गोष्टीचा हे नाही आहे, लालच नाही आहे. ते फक्त फक्त त्यांच्या नामस्मरणासाठी भुकेलेले आहेत. तर त्यांचं खरंच नामस्मरण करा. आणि स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी जर ताकद आहे मित्रांनो ना, भरपूर ताकद आहे, जे कोणच करू शकत नाही, काहीच कोणी करू शकत नाही ना. जिथं सगळं थांबतं ना तिथं स्वामींचं नामस्मरणाने सगळं सुरू होतं. त्यामुळे स्वामींचं फक्त नामस्मरण करा. आणि स्वामी चरित्र म्हणून एक पुस्तक मिळतं, तर ते पिवळ्या कलरचं असतं बघा, एक छोटंसं असतं, त्याच्यामध्ये 21 अध्याय असतात. तर त्याचे फक्त 3 अध्याय वाचायचे दिवसभरामध्ये. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन ते पुस्तक कसं असतं ते. आणि एक माळी जप, ते पण एकदम शांत मनाने, नाहीतर आपण जप करतोय आणि बाकीचे विचार आपले डोक्यात चालूच असतात. आणि एक खरं सांगा, पैसे मोजताना आपल्याला बाकीचे विचार येतात का हो मनामध्ये किंवा डोक्यामध्ये? मग स्वामींचे जप करताना कसं डोक्यामध्ये विचार येतात की हे झालं ते झालं, पैसे झाले, एवढे झालं तेवढं झालं, कशासाठी ना? आपण स्वामीच आहेत ना, शेवटी स्वामींनीच दिलेलं आहेत ना, मग स्वामी बघून घेताल ना काय झालं काय नाही. तू फक्त स्वामींचं नाव घे. आणि लय जण सांगतात की नाही व्हिडिओमध्ये की हेच करायचं, उपवासच करायचे, तापासच करायचे. तर खरं तर सांगायचं झालं ना तर स्वामी म्हणतात की नाही तुमच्या जीवापेक्षा काहीही मोठं नाही. कारण का जीव चांगला तर सगळं चांगलं. आपण जर एखाद्याला उपवास सहन होत नाही, पित्ताचा त्रास असतो, काय असतं, काय गरज आहे ना, तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण घ्या आणि नामस्मरणच करा. आणि मेन म्हणजे घरातली आई बाप खुश ठेवा, म्हणजे स्वामी पण पावतात आणि सगळेच कामं आपले मार्गाला लागतात. तर एखाद्याचं काम जर होत नसेल किंवा काय होत नसेल तर स्वामींची सेवा करा. तारक मंत्र म्हणत जावा, दिवसातून 2 वेळा तारक, सकाळ संध्याकाळ तारक मंत्र म्हणलाच पाहिजे. हे आपल्याला नित्यसेवेमध्ये ॲड करूनच ठेवायचं की आपल्याला स्वामी मंत्र तारक मंत्र म्हणलाच पाहिजे. तारक मंत्र हा एकदम एकदम म्हणजे प्रभावशाली मंत्र आहे. तारक त्या मंत्रातच तारक मंत्र नाही का आहे ते. तर स्वामी तारतात आपल्याला, आपल्याला कोणत्या पण ह्याच्यामधून बाहेर, अडचणीमधून बाहेर काढण्याची ताकद फक्त स्वामींच्या तारक मंत्रामध्ये आहे. तर मंदिरातच जायला पाहिजे किंवा काय झाले जायला पाहिजे. तर काही माझ्यासारख्या स्त्रिया असतात, त्या खेडेगावामध्ये राहतात बघा. तर आमच्या इथून मंदिर 12 किलोमीटरवर आहे. तर दररोज मंदिरामध्ये जाणं शक्य होत नाही, आपल्या घरामध्ये खूप अडचणी असतात. तर मंदिरातली आपल्या देवघरातली जी मूर्ती आहे ना, तर त्याला आपण गुरुवारी अभिषेक घाला, दुधाने दह्याने, जे पण आपल्याला काय आपल्या घरात अवेलेबल असेल त्यांनी आपल्या घरामध्ये अभिषेक घाला. नाही कुणी मदच पाहिजे हेच पाहिजे नाही, फक्त दूध आणि साखर असले ना तरी पण स्वामींना ते आवडतात. सगळ्यात महत्त्वाचं फक्त स्वामींना नामस्मरणच आवडतं, बाकी काहीही आवडत नाही. गुरुवारी शक्यतो स्वामींना पिवळं फूल आणि पिवळी वस्त्रे घालावीत, तर तेच आपल्यासाठी छान असतं. ते स्वामींना पिवळा कलर खूप आवडतो, म्हणूनच गुरुवारी पिवळ्या कलरची वस्त्र आपण पण स्वतः घालावेत, आपला पण दिवस छान जातो. आणि मला वाटतं की नाही की साधं सिंपल राहत जावा, लई पण ओव्हर ॲक्टिंग करायची <laughs> काही गरज नाही आहे. ह्या जगामध्ये आजकाल आहे ना भरपूर ओव्हर ॲक्टिंग करणारी किंवा खोटं खोटं वागणारेच लोकं झालेले, कोणच सिंपल वागत नाही. नुसता मेकअप करायचा, हे करायचं आणि परत नंतर ना घराचे तर वांदेच असतात त्यांचे. म्हणूनच सिंपल राहा, साधे राहा, जे आहे ते लोकांना दाखवा. उगाच व्ह्यूजसाठी किंवा वॉच टाईमसाठी काय पण खोटं सांगू नका, व्हिडिओ वाढवत जात जाऊ नका. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. Thank you.